पायामध्ये चाळ बांधून तुम्हाला बाई हळूच मारिते डोळा, तुम्हाला बाई हळूच मारिते डोळा.
एकेकाळी तमाशाचा फड गाजवणाऱ्या ज्येष्ठ तमाशा कलावंत शांताबाई अर्जुन लोंढे कोपरगावकर यांची वृद्धापकाळात परवड होत असल्याची बातमी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचली. याची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी शांताबाईंना मदतीचा हात दिला. शासन आपल्या दारी कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी शांताबाई कोपरगावकर यांच्याकडे पाच लाखांचा धनादेश सुपूर्द केला. शांताबाई या शिर्डी येथील द्वारकामाई वृद्धाश्रमात राहत आहेत. शांताबाईंचे पुनर्वसन करण्याच्या सूचना यापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिल्या होत्या. ज्येष्ठ कलावंत म्हणून शांताबाईंना शासनाच्या वतीने वृद्ध कलावंत मानधन योजनेअंतर्गत दर महिन्याला मानधनही देण्यात येत आहे. शिर्डी येथे आयोजित करण्यात आलेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशीलपणाची पुन्हा एकदा प्रचिती आली.